अ, अतुलजी नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपलं स्वागत आहे. अ, वडगाव नगरपंचायतीसाठी आपल्या पत्नी यांनी अ, प्रभाग क्रमांक नऊ मधून उमेदवारी अर्ज भरला होता. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडनं अधिकृतरित्या एबी फॉर्म जोडून आपण अर्ज भरला होता, मात्र आज अखेरच्या दिवशी आपण अ, उमेदवारी अर्ज माघारी घेतलेला आहे. काय प्रतिक्रिया आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने साहेबांच्या सूचनेनुसार या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना दोन्ही राष्ट्रवादी बरोबर आपण एकत्र येऊन या ठिकाणी त्यांना पाठबळ द्यावं, ज्या ठिकाणी अडचण आहे त्या ठिकाणी पाठबळ द्यावं अशी सूचना या ठिकाणी प्राप्त झाल्यानंतर या ठिकाणी प्रभाग क्रमांक नऊमध्ये आम्ही जो उमेदवारी अर्ज दाखल केला होता, उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर या ठिकाणी मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचं तालुकाध्यक्ष गणेशजी खांडगे यांचे अधिकृत पत्र वडगाव शहराध्यक्ष सोमनाथजी धोंगडे, त्याचप्रमाणे लोणावळा शहराध्यक्ष नासिरभाई शेख या दोन्ही पदाधिकाऱ्यांना प्राप्त झालं. वरिष्ठांशी चर्चा केल्यानंतर आदरणीय गणेशभाऊ खांडगे आणि मावळ तालु मावळ तालुक्याचे आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आम्ही सर्व पदाधिकारी यांनी एक निर्णय घेतला आणि आमच्या मावळचे तालुका अध्यक्ष दत्तात्रय अण्णा पडवळ यांना देखील विचारणा करत असताना, सर्वांशी एकत्रित कार्यकर्त्यांशी चर्चा करत असताना या ठिकाणी ज्या भागामधून मी या ठिकाणी नेतृत्व करत होतो त्या देखील त्या पट्ट्यातील सर्व लोकांशी या ठिकाणी चर्चा करून आज या ठिकाणी अखेरच्या दिवशी प्रभाग क्रमांक नऊमधून या ठिकाणी आदरणीय शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जी अधिकृत उमेदवारी आम्ही या ठिकाणी अर्ज दाखल केला होता तो आम्ही या ठिकाणी माघारी घेत आहोत आणि वडगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी या ठिकाणी मावळचे आमदार सुनील अण्णा शेळके यांच्याबरोबर काम करत असताना वडगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाला या ठिकाणी संपूर्णपणे पाठिंबा दर्शवत आहोत.
पण अ, खरं तर उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी आणि केल्यानंतरही तुम्हाला तुमच्या प्रभागातनं विजयाची विश्वास होता, खात्री होती, आपण देखील असं म्हणाला होता. मग विजयाची खात्री असताना देखील ही माघार घेणं, मग हे कुठंतरी तुमचं समाधान कशावरती आहे नेमकं?
ठीक आहे, काही गोष्टी तडजोडीला या ठिकाणी सामोरं जात जात असताना काही गोष्टी आपल्याला मान्य कराव्या लागतात. ठीक आहे, एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. आज वडगाव नगरपंचायतची निवडणूक पाहताना आपण पाहतोय सर्वसामान्य कार्यकर्ता हा हा कार्यकर्ताच राहतो. याचं उदाहरण आज माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आज नक्कीच मिळालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही हे सर्व सामान्य सर्वसामान्य कार्यकर्ते राजकारण आणि समाजकारण याचं नातं काय असतं ना हे आज आम्ही जाणून घेतलेलं आहे आणि भविष्यामध्ये समाजकारण यालाच जास्त महत्त्व देणार आहोत.
शेवटी जाता जाता आपण आता खंत व्यक्त करताय उमेदवारी अर्ज माघारी घेतल्यानंतर की कार्यकर्ता कार्यकर्ताच राहतो, कुठंतरी दबाव आणून तुम्ही माघार घेतली असं तुम्हाला वाटतं का? खूप कॉम्प्रोमाइज करून माघार घेतली काहीतरी?
दबाव असं काही दबाव नाही म्हणता येणार.
पण दोन्ही कुठंतरी पक्ष आज मावळ तालुक्यामध्ये आम्ही काम करतो, सर्वसामान्य कार्यकर्ते काम करतात, आदरणीय पवार साहेबांच्या विचाराशी काम करत आहोत. लोणावळा असेल, वडगाव असेल, तळेगाव असेल किंवा देहू असेल, या ठिकाणी काम करत असताना ज्या आमच्याबरोबर पक्षाशी हे सर्वसामान्य कार्यकर्ते जोडले गेलेले आहेत आणि या स्थानिक स्वराज्य संस्थेला निवडणुकीला सामोरं जात असताना पक्षामध्ये काही लोक, निवडक लोक या ठिकाणी आमच्याबरोबर आहेत आणि या निवडक लोकांच्या जीवावर आम्ही या ठिकाणी काम करत असताना आज थोडं वाईट वाटतं, पण नाईलाज आहे, साहेबांचा विचार हा आमच्या मनामध्ये कायम राहणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.